रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत सर्जा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. आज शनिवार, वैजापूर येथील सुंदर चांगला आणि प्रसिद्ध बैल बाजार आहे मित्रांनो. हा गावठी बैल बाजार असतो आदिवासी भागातील आणि वार आहे आज शनिवार. ठीक आहे. तर मित्रांनो, वैजापूर तालुका चोपडा जिल्हा जळगाव येथील बैल बाजार आहे. राहिला विषय असा की बैलजोडी एक वेळेस नाही 10 वेळेस ही पारखून घ्या, सांभाळून घ्या, कारण की पैसा हा आपला फार कष्टाचा आहे मित्रांनो. ठीक आहे. तर न गाय गर्दी करताना आणि शांततेत बैलजोडी घ्या, कारण की एक बैलजोडी जर घेतली तर आपल्या घरी कमीत कमी 5 वर्ष 7 वर्ष चालायला पाहिजे मित्रांनो. आता बैलजोडी काही स्वस्त नाही आहे, 50च्या पुढे बैलजोडी भेटते किंवा व्यवहार होत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही आज शेवटपर्यंत बघा, सर्जा बळीराजाला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, टाईम वेस्ट न करता आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ काय हा तुमचा 1 मिनटं 2 मिनटामध्ये होत नाही, 10 मिनटं 15 मिनटं असे टाईम लागतो मित्रांनो. ठीक आहे. असं फिरव ना.
सब काम चालू.
सर्व कामाला चालू आहेत मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बुरुदादांनी. ठीक आहे. आणि एक नंबर आहे, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. गाव कोणचा बोला बुरा दादा आपने?
गेरवाटी.
गेरुगाठी.
गेरवाटी.
हां, मगन दादा का गाव का?
हा हा, मग
मगन सरपंच. तर मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात आपण. ठीक आहे. हे बघा, हे त्यांचे पाय आहे, पाय पण एकदम सरळ आहेत मित्रांनो. ठीक आहे. हे बघा. तर हे बघा मित्रांनो, सुंदर बैलजोडी आहे. ठीक आहे. लहान पोटी आहे, एक नंबर बेस्ट बैलजोडी मित्रांनो. हे बघा. ठीक आहे. पाय वगैरे बघा मित्रांनो, खुरा बघा, खुरानवर असतो. हे बघा. त्याच्यानंतर हा फेस्टर आला. हे बघा, शेला एकदम आहे, काही टेन्शन नाही. किती दात आहेत दादा हे?
छे पुरा करदात छे दात.
हा? करदात एक, करदात एक, छे दात. दात दिखा दे. दात बघू मित्रांनो आता आपण. ये कितना है? एक छे दात है.
छे दात.
ये पुरा हो गया, हाँ?
हाँ, पूरा.
तर मित्रांनो, हा करदात आहे, तो पूर्ण झालेला आहे. ठीक आहे, एक नंबर बैल जोडी आहे. दादा, सब काम को चलेगा?
चालू है.
सब काम को?
काम में.
उठ्या बशा?
गारंटी.
सब गारंटी.
हाँ.
क्या नाम है दादा आपका?
अमर.
अमर दादा, कहाँ के हो आप?
देवली.
देवली. मोबाइल नंबर है आपके पास? ठीक है, ऐसा आ जाओ तुम सामने. बाय. मोबाइल नंबर बताओ.
966.
966.
7.
7.
26 26.
26.
51 9.
हाँ.
51 9.
51 9.
9.
तर शेतकरी मित्रांनो, या दादांनी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर आपण यांच्याशी संपर्क करू शकतात. बैलजोडी एकदम चांगली आहे, सर्व कामाची बोलीबंधन आहे. ठीक है. भैया, कितने तक देने की है?
ये अभी पता चलेगा, बताए थे हम.
कितने तक देने की है बैल जोड़ी, कितने तक देने की है?
70.
किंमत?
कीमत तो 90 दिखा रही मैं.
90?
हाँ, 90.
याची किंमत 90,000 रुपये सांगतायत, पण यावर करताना कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर शेतकरी दादांना, तुम्ही या शेतकरी दादांना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, जर तुमच्या व्यवहारमध्ये बसले तर घ्या, नाही तर काही हरकत नाही. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गेरिंग लावते दादा जरा.
और गेरिंग देखा.
हे बघा मित्रांनो, एक नंबर बैलजोडी आहे. ठीक आहे. हे बघा. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, गोर आहेत, एकदम छान आहे. तरी आता आपण त्यांच्याशी विचारपूस करू, त्याच्या अगोदर बैलजोडी बघून घेऊ आपण. ठीक आहे. हे बघा, ही जोडी आहे. ठीक आहे दादा, गेरिंग लावते का?
अरे.
बघू शकतात मित्रांनो, हे गोरे येतात. ते किती दात आहेत दादा हे?
त्याचे दात.
छे छे दात आहे का? सब काम को चलेगा?
हा, सर्व कामात चालू.
बर, बघू शकतात मित्रांनो. सर्व कामाला चालेल दादा?
सर्व कामात धरले ना रे.
असं आहे का? तर बघू शकतात मित्रांनो आपण. ठीक आहे, बैलजोडी एकदम चांगली आहे, गोरे आहेत. काय किंमत आहे दादा तरी?
81.
81,000 रुपये किंमत आहे.
हाँ, दे देंगे ना एक भी.
बघू शकतात मित्रांनो, हे गोरे 81,000 रुपये किंमत सांगतायत ते. ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर हा एक आहे मित्रांनो, हा एकटा आहे. हे बघा. <laughs> तर मित्रांनो, हा वैजापूर बाजार हा भरला गेलेला आहे, आपण बघू शकता. ठीक आहे, बलद बघत असताना थोडा नजरे आपण बघायला पाहिजे ना. असा बैल बाजार आहे मित्रांनो. सध्या तरी बैल बाजार हा डाऊन आहे, म्हणण्यासारखं एवढं काही खास बैलजोड्या येत नाही इथे. तरी पण आपण जे चांगल्या चांगल्या बैलजोड्या आपल्याला लागतात शेतकऱ्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. ठीक आहे, बघू तरी आपण पुढे काय होतं काय नाही. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, तरी आपण हिची माहिती घेऊ. हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे. मी म्हणतो एक नंबर बैलजोडी आहे, पण ते तुमच्यावर आहे. ठीक आहे. कितने दांत है दादा? कितने दांत है? दांत पूरा हो गया, सब काम को चलेगा ऐसा है क्या?
पूरा हो गया. पूरे काम गारंटी, फुल लाइसेंस.
हाँ हाँ
हाँ भी धोरा रहे इसको. 10 क्विंटल भर दे गेर जी.
हाँ हाँ. गेरीन लावतो दादा जरा, गेरीन लावायचं.
हैं?
तर मित्रांनो, ही एक बैलजोडी आहे. ठीक आहे, बघू शकतात आपण. दादा दात दिखा देतो थोडा. ठीक आहे, तर मित्रांनो ही एक बैलजोडी आहे, तर बघू शकतात आपण, एकदम छान बैलजोडी आहे. एक रिंगी एक शिंगी आहे. त्याच्यानंतर दात दाखवत आहेत दादा आपल्याला. हे बघा मित्रांनो, ठीक आहे, एकदम कणकणात दात आहेत. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस. हे बघा मित्रांनो, एकदम बेस्ट बैलजोडी आहे शेतकरी दादांची मित्रांनो. ठीक आहे, तर आपण आता हे मागचे पाय बघा. हे बघा,
आई भी देख ले जा.
हे बघा, छान बैलजोडी जोडी मित्रांनो, कसटलेली बैलजोडी आहे शेतकरी दादांची. तरी आता आपण याची निष्कर्षण केलं, पाहणी केली, दात पाहिले गेले. ठीक आहे दादा, क्या किंमत है इसकी?
है 90,000.
कीमत क्या है? 90,000. सब काम को चलेगा, मारना बैठना?
पूरा फुल फुल गारंटी,
ठीक है, कॉन्टैक्ट नंबर, मोबाइल नंबर दीजिए आप.
पूरा टूटा ले देंगे.
मोबाइल नंबर दिए.
कौन सा गाव है दादा आपका?
झोपाली.
झोपाली.
सेंधवा पास में.
सेंधवा पास में.
हाँ.
तर शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी इथं आलेली आहे वैजापूर बाजारला. ठीक आहे. राहिला विषय असा की त्यांच्याजवळ मोबाईल नाही आहे, तर आपण इथं येऊन त्यांच्याशी पुढच्या आठवड्याला इथं येऊन आपण ती खरेदी करू शकतो. पण इथे एकच प्रॉब्लेम आहे, पहाडपट्टी, त्याच्यामुळे टावर नसतं आणि काही बिचारे गोरगरीब आहेत, तर मोबाईल नंबर पाठच होत नाही किंवा त्यांना सांगताच येत नाही मित्रांनो. ठीक आहे. एक नंबर बैलजोडी आहे. तरी आता आपण पुढची बैलजोडी बघू. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो बघू शकतात आपण. ठीक आहे. एक नंबर बैलजोडी आहे. एक रिंगी एक शिंगी आहे. त्याच्यानंतर पाय एकदम सरळ आहेत, पायांवर लक्ष द्या. हे बघा. हं? हे बघा मित्रांनो, हे मागचे पाय आहेत.
नहीं नहीं रे भाई, फिर कितने के?
तर मित्रांनो, ही बैलजोडी आहे. ठीक आहे. आता आपण हिची पाहणी केली. दात किती ते दादा, दात किती इसके? दात दिखा दे एक मिनिट. हा हा और दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. हे बी दिखा, हे बी. हा दादा, आगे बस बस बस. सब काम को चलेगा?
अरे चल, दूरा का बताता मैं तेरे को.
सब काम को चलेगा.
हाँ, काम काम खतरनाक है इनका.
क्या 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 कीमत है इनकी?
1 लाख बोल रहे हैं हम.
1 लाख रुपए. मोबाईल नंबर बताओ. है क्या? नहीं ना?
मोबाइल है पर
कॉन्टॅक्ट नंबर याद नाही है. ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकतात आपण, एक नंबर बैलजोडी आहे.
ये.
दादा, गेरीन लावतो असं.
अरे गिर गिर के बस आले.
हे बघा मित्रांनो, बैलजोडी एकदम बेस्ट आहे. शेवटी आपल्यावर असतं, आपण जसं खाऊ घालतो. ठीक आहे. दातांमध्ये पूर्ण आहेत, सर्व कामाला चालतील अशी बोली बंधन सांगतायत. ठीक आहे. फक्त कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे मित्रांनो, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला. एक नंबर बैलजोडी आहे. अजून निरीक्षण करा व्यवस्थित. ठीक आहे. हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे. राहिला विषय असा, सर्व कामाला चालू शकते.
अरे अरे
वैजापूर वैजापूर हा बैल बाजार तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखतो.
वैजापूर खाऱ्या.
ठीक आहे. फक्त तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथं बैलजोडी तुम्हाला चॉईस करायची आहे मित्रांनो, कारण की इथं कॉन्टॅक्ट फार कमी लोकांचे असतात. आता पुढची बैलजोडी बघू.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, ठीक आहे. ही एक बघू शकता शेतकऱ्यांची बैलजोडी, निष्कर्ष करा. हे बघा, एक नंबर बैलजोडी चांगली आहे, पण तरी आपण आता हिच्या <clears throat> माहिती घेऊ मित्रांनो. पायांवर लक्ष द्या, पाय पण एकदम सरळ आहेत, हा फ्रेश चेहरा आहे, ठीक आहे. एक नंबर बैलजोडी आहे. दादा कितने दात है?
पूरे हो गए
पूरा हो गया. दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत मित्र. दात दिखत होता त्या, दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. ये भी दिखा. <laughs> हे बघा, ठीक है, ठीक है, ठीक है. सब काम को चलेगा दादा?
सब काम.
मारना बैठना?
कोई मारता नहीं वो.
मारता नहीं ना? ठीक है.
मारने का काम नहीं.
गेरेल लावतो दादा जरा, असं असं गेरेल लाव. हे बघा मित्रांनो, सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे, ठीक आहे. बैलजोडी पण चांगली आहे मित्रांनो. हे बघा, बस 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 बस. क्या नाम है दादा आपका?
गुड्डू.
गुड्डू दादा, कहाँ के हो आप?
हिंगवा.
हिंगवा.
हाँ.
तो बैलजोड़ी कितने तक देने की है?
80,000.
80,000.
हाँ.
मोबाइल नंबर है आपका?
हाँ.
बताओ.
नंबर तो अभी
<laughs> निकालो. हाँ हाँ, अगर किसान भाइयों को जोड़ी ये पसंद आ गई, ठीक है, तो आपको कांटेक्ट करेंगे.
निकाल के. हाँ, हाँ.
तर मित्रांनो, या दादांचा जो नंबर आहे 9685271551, ठीक आहे, हा नंबर आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. राहिला विषय असा, एकदम बैलजोडी भारी आहे, काय सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे. मारणं बसणं उठणं डबल अजून असं सांगतोय की मिस नको व्हायला पाहिजे, ठीक आहे. बैलजोडी एकदम बेस्ट आहे, मागून पुढून एकदम क्लिअर कट आहे मित्रांनो. दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत, <clears throat> बघू शकतात आपण. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, दातांमध्ये पूर्ण आहे, पण बाकी सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे, ठीक आहे. एक रिंगी एक शिंगी लाल कलरची बैलजोडी मित्रांनो, आपण बघू शकतात. सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे, मारणं उठणं बसणं, ठीक आहे. तरी आता आपण बघू, हे मागचे पाय आले मित्रांनो ना. दादा गेरीन लावते जरा.
देखना है
हे बघा मित्रांनो, ठीक आहे.
तर मित्रांनो, ही एक बैल जोडी बघू शकतात आपण, एकदम छान आहे. ठीक आहे, हे बघा, चाल बघा. हा असं ना.
बुऱ्या राज करे काय खालेले.
तर मित्रांनो, ही एक जोडी आहे अजून. ठीक आहे, एकदम छान गोर आहे, चेहरा पण एकदम भारी आहे. दातांमध्ये बघू आपण, पायांमध्ये एकदम छान आहे. ठीक आहे, तरी आता विषय असा आहे मित्रांनो, आपण याची माहिती घेऊ. किती दात आहेत दादा हे?
सहा सहा.
दात दाखवा. हां,
ये
सहा सहा दात आहेत मित्रांनो. ठीक आहे,
काय किंमत आहे बुरा मग?
इसमें 80,000. ये सहा सहा दाते.
सहा सहा दात.
चाललेले काही नाही.
सब काम को चलता क्या?
हाँ, सब काम में चालू है, सब काम में.
चालू आहे. जरा गेरीन लावतो दादा.
त्याने 75 सांगा काय नाही सांग.
हे बघा मित्रांनो, सहा सहा दात आहेत. ठीक आहे, पण एक नंबर बैल जोडी आणि एक नंबर गोर आहेत मित्रांनो. पायांवर निरीक्षण करा.
सब पैर हाथ में गारंटी,
हो,
बैठे उठिया मार क्या तेरे भी गारंटी,
ये ऐसे सामने आना रे, सामने आके बोलना.
बैठे उठिया मार क्या तेरे भी गारंटी.
हाँ हाँ, ठीक है. क्या नाम है दादा आपका?
हाँ, काशीराम.
मोबाईल नंबर बताओ.
98 93 81 64 76.
98 93 81 64 76. सब काम को चलेगा, मारना बैठना उठना सब गारंटी है.
सब काम में चालू है, उसकी गारंटी, सब गारंटी.
बैल जोड़ी कितने तक देने की है भैया?
ये तो बताने तो हम 90,000 बता रहे, उसमें कम जफा हो जाएंगे,
हाँ ठीक है, नहीं 90,000 जरा कीमत ऐसी बताओ कि किसान लोग आपको कॉल कर सके, ऐसी कीमत बताओ.
ले दे देंगे 75,000 के.
हाँ ठीक आहे. तर मित्रांनो,
हाँ
आपण त्यांनी जी किंमत सांगितलेली आहे त्या किंमतवर कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे, काही टेन्शन नाही. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तसं पण त्यांना बुराभाऊ म्हणतात. ठीक आहे, एक नंबर बैलजोडी आहे. हे बघा.
सरपंच
ठीक आहे, तर एक नंबर बैलजोडी आहे. 3-4 जोड्या आणलेल्या आहेत मित्रांनो. आता ही झाली, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो अजून. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो, ही एक तुम्हाला दाखवली. ठीक आहे, त्याच्यानंतर ही एक आहे, गुरुदादाच्या दावणातील आहे. ठीक आहे, एक नंबर आहे. हे बघा, आता पायांवर लक्ष द्या. ठीक आहे, ही मागची साईड झाली. हे बघा,
वो चालू काम है, गारंटी. कीमत इंदिरा कोई में 1.5.
हे बघा, गेले ना दादा.
चीज भी तो
राम दादा, राम राम राम.
मंगलवाड्या
तर हे बघू शकतात मित्रांनो,
तुम्ही बैला मग
शेत ना. हे बघा,
ते येलेले नाही घरावर.
हे किती दात आहेत दादा?
सहा सहा दात है.
हे पण सहा सहा दात आहेत.
हाँ, सहा सहा.
दात दाखवा बरं.
वडील तर तुमना लंगडा लंगडा चाल रहा था, भेटणार का?
<laughs> सहा सहा दात आहेत मित्रांनो. हाय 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 ए. सर्व कामाला चालतील दादा?
सर्व कामले.
ठीक आहे.
मारक्या बटना उठना त्याने गॅरंटी.
सर्व. मोबाईल नंबर द्या बरं अजून.
98.
98.
93.
हां.
93.
93.
81.
81.
64.
64.
76.
76. काय नाव आहे आपलं?
काशीराम.
काशीराम गेरुगाठी.
गेरघाटी.
सर, एक राऊंड मारून द्या अजून. हे बघा मित्रांनो, इथे कसं आहे मित्रांनो, ते बिचकलेले असतात, झोपड्यांमध्ये जे असतात, ठीक आहे. बाजारमध्ये आल्यानंतर इथं बिचकून जातात, पण काही आपल्या दिवस आपल्या घरी आल्यानंतर ते पण एकदम आपल्यासारखे होऊन जातात, ठीक आहे. पण बैलजोडी एकदम भारी आहे. आता ती एक बैलजोडी दाखवली किंवा ही एक दाखवली, आता याच्यातनं तुम्हाला जी आवडेल ते तुम्ही बोरू दादांना कॉन्टॅक्ट करा. किंमत काय सांगितली दादा हिची?
1,05,000.
1,05,000. ठीक आहे, सांगू द्या मित्रांनो, 1,05,000 रुपये.
हा, कम जास्त आहे काय?
व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल, काही घाबरण्याची गरज नाही. आणि हे वैजापूरपासून काय 5-6 किलोमीटर गेरू घाटी आहे, 2 किलोमीटर.
2 किलोमीटर.
तर हे तिथलेच आहेत, ठीक आहे. सरळ नदीवरून निघू शकतात आपण विचारपूस करण्यासाठी. एक नंबर बैलजोडी आहे. हे दोन झाले मित्रांनो आणि तिसरी ती लाल कलरची तुम्हाला दाखवली, ठीक आहे. त्याच्यानंतर हे घुंगरू आहेत मित्रांनो, हे पण चांगले आहेत, ठीक आहे. खुरू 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 खुरू. क्या किंमत है भैया इनकी? हे बघा. अरे, त्याच्यानंतर हे आहेत मित्रांनो, दोन गोर आहे, ठीक आहे, आपण बघू शकतात. त्याच्यानंतर किती दात है भैया ये?
चार चार दात.
चार चार दात है. <laughs> सब काम को चलेगा? काम को नहीं चलेगा ना अभी तक? हां, तर काही कामाला चालणार नाही, म्हणजे काम अजून शिकलेलं नाही मित्रांनो त्यांनी. चार चार दात आहेत. तर तरी गेरीन लावते दादा जरा. हे बघा. वागण्यासाठी गोरे आहेत मित्रांनो, चार चार दात आहे, ठीक आहे. कामाला वगैरे काही चालत नाही किंवा बैलगाडीला वगैरे काही चालत नाही मित्रांनो. तर क्या किंमत आहे दादा इनकी?
55.
55,000 रुपये. मोबाईल नंबर आहे? मोबाईल नंबर नाही आहे. तर मित्रांनो, ही 55,000 रुपये किंमत सांगताय. राहिला विषय असा की कुठल्याही कामाला चालणार नाही, तुम्हाला वागावं लागेल, ठीक आहे. हे बघा. त्याच्यानंतर बुराभाऊची जी बैलजोडी मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस.
हे बघा. बुरा बो.
हाँ.
ये कितने दांत है?
ये करदात है.
ये भी करदात है.
हाँ.
ऐसा आना, मोबाइल सामने आया कर वीडियो में, हाँ, जब जाके लोग पहचानेंगे.
हाँ हाँ, करदात है.
करदात है.
हाँ.
तो सब काम को चलेगा ये भी?
सब काम में चालू है.
हाँ, ठीक है. तो मारना, बैठना, उठना?
उसकी भी गारंटी लेंगे.
सब गॅरंटी है.
हाँ, सब गारंटी लेंगे.
तर कितने में देने की ये बैलजोडी?
उनके तो 80,000 बता रहा.
80,000.
हाँ.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीन बैलजोड्यांचा तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे याच्यात. ठीक आहे. आपला सर्जा बळीराजावर बुऱ्या दाताचा नंबर दिलेला आहे. एक बार और नंबर बताइए.
98.
98.
93.
93.
81.
81.
64.
64.
76.
66. तर आपण यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आणि बैलजोडी ही पारखून घ्या. एक वेळेस नाही, 10 वेळेस पारखा. ठीक आहे. पैसा हा आपला फार कष्टाचा असतो, मूठभर पैसा द्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे.